नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महादेव जानकरांनी डोकं लावलंय, बंडू जाधवांचं समीकरणच उलटं पडलंय असं आता सांगितलं बोललं जाऊ राहिलं. त्याचं कारण असं आहे की लेट्सअप या वृत्तसंस्थेला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये बंडू जाधव यांनी उघड उघडपणे आपल्याला ओबीसींचं मतदानच झालं नाही आणि ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट असं म्हणत बंडू जाधव यांनी मराठा समाजाच्या बद्दलची आपली कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. तर मंडळी, बंडू जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्ये हा सामना रंगलेला होता. तर बंडू जाधव यांनी आता आपल्याला मराठा समाजाने स्वीकारलं आहे आणि ओबीसी समाजाने आपल्याला मतदान केलेलं नाही आहे असं जाहीररित्या त्यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, काय हे समीकरण आहे किंवा कशा पद्धतीचं हे समीकरण जे उलटं पडताना दिसतंय ते जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सगळ्यात सुरुवातीला बंडू जाधवांचं समीकरण उलटं कसं पडलं हे काही मुद्द्यांवरून आपल्याला लक्षात येऊ शकतं. तर 1998चा अपवाद जर वगळला तर साधारणतः 5 टर्म या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वर्चस्व राखलेलं आहे. 1998चा अपवाद वगळला तर 1991 पासून ते आजपर्यंत परभणीमध्ये सलग शिवसेनेचाच खासदार होत आलेला आहे. आणि बंडू जाधव यांना या गोष्टीचं खूप मोठं फायदा किंवा खूप मोठं यश देखील मिळालेलं आहे. 1991ला परभणीत पहिल्यांदा शिवसेनेचा खासदार निवडून आल्याने काँग्रेसच्या वर्चस्वाला आव्हान मिळालेलं होतं. त्यानंतर पुढे बहुतांश निवडणुकीमध्ये विजयी आणि पराभूत उमेदवार हे मराठा समाजाचे होते. आणि त्यानंतर 2014ला बंडू जाधवांच्या लढतीमुळे निवडणुकीमध्ये सामाजिक समीकरणं बदलली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प्रस्थापित नेत्यांकडून बंडू जाधव मराठा नसल्याचा प्रचार करण्यात आला. बंडू जाधव हे मराठा नाही आहेत असा प्रचार करण्यात आला आणि हेच ते अत्यंत महत्त्वाचं समीकरण आहे. मराठा नेत्यांच्या विरोधात टिकण्यासाठी बंडू जाधव ओबीसी मतांवरती स्वार झाल्याचं पाहायला मिळालं. ओबीसींची मतं ही बंडू जाधवांना मोठ्या प्रमाणात मिळायला लागली. 2014मध्येही मिळाली, 2019मध्येही मिळाली. आणि परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जर का आपण विचार केला तर ओबीसी समाज हा खूप मोठ्या संख्येने आहे. तर धनगर समाजावर एक हाती पकड आहे आणि ओबीसींच्या पाठिंब्यामुळे परभणीमध्ये महायुतीला भरघोस मतदान होण्याची अपेक्षा व्यक्त केली गेली होती आणि तशा पद्धतीचं चित्र देखील या मतदानामध्ये पार पडलेलं आहे. तर जानकरांनी हक्काचा ओबीसी मतदारसंघ खेचल्यास बंडू जाधव यांचं मताधिक्य हे घटू शकतं. इथं बंडू जाधव यांना पटकणे किंवा समीकरण कसं उलटं पडतं आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. तर जानकरांनी ओबीसीतील जातींना साथ घातल्याने बंडू जाधवांना निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेण्याचं आव्हान या निवडणुकीत राहिलं, ते त्यांनी पेललं देखील. मराठा समाजाचा खूप मोठा पाठिंबा त्यांना या निवडणुकीमध्ये मिळाला. बंडू जाधवांच्या विरोधात गेल्या निवडणुकीत जवळपास 5 लाख मतं घेणारे राजेश विटेकर यावेळेस त्यांनी जानकरांना साथ दिली. आता राजेश विटेकरांना आमदार करू, तुम्ही फक्त जानकरांना साथ द्या अशा पद्धतीचं वक्तव्य अजित पवारांनी केल्यामुळे निश्चितच राजेश विटेकर ज्यांची उमेदवारी नाकारली होती, ज्यांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं, त्यांनी देखील पुढील आमदारकीच्या यशासाठी जानकरांसोबत जाणं पसंत केलं. जानकरांना साथ द्या, पुढच्या 6 महिन्यात तुम्हाला आमदार करतो असा विटेकरांना अजितदादांचा शब्द असल्याचं आता समोर येत आहे. तर परभणीतल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना सोबत घेत अजितदादांनी देखील जानकरांच्या मागे ताकद उभी केलेली होती. भाजपच्या मेघना बोर्डीकर, बबनराव लोणीकर, रासपचे रत्नाकर गुट्टे या आमदारांचा जानकरांना मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी फायदा झाला. तर मंडळी, राजेश विटेकर, मेघना बोर्डीकर ह्या मंडळींनी जानकरांचं काम खूप चांगल्या पद्धतीनं केलं आहे. लोणीकरांनी देखील खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे आणि राजेश टोपे हे सध्या यातील विरोधी उमेदवार आहे, कारण ते शरद पवार यांच्या गटात आहे आणि शरद पवार आणि महाविकास आघाडी हे आता एकीकडे आहेत तर अजित पवार एकीकडे आहे. त्यामुळे निश्चितच राजेश टोपेंची साथ ही बंडू जाधव यांना घनसावंगीमधनं खूप मोठ्या प्रमाणात मिळाल्याचं सांगितलं जातं. तर हा तो पॉईंट आहे किंवा ही ती मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांमुळे बंडू जाधव यांचं समीकरण जानकरांनी काही अंशी उलटं केलं. आता आपण जे मतदान झालंय त्यावरती थोडक्यात नजर टाकूयात. तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 21,23,056 इतकं मतदान आहे. त्यापैकी 12,75,817 इतकं मतदान झालं आहे आणि सरासरी त्याची टक्केवारी ही 60.9% आलेली आहे. घनसावंगी, परतूर, जिंतूर, पाथरी, परभणी, गंगाखेड असे हे मतदारसंघ आहेत. तर घनसावंगीमधनं राजेश टोपेंची साथ ही बंडू जाधव यांना आहे. परतूरमधनं लोणीकर तसेच जिंतूरमधनं बोर्डीकर यांची साथ ही जानकरांना आहे. पाथरी, परभणी, गंगाखेड हे होम पिच बंडू जाधवांचं आहे. त्यामुळे एकंदरीत परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जी सामाजिक स्थिती आहे त्या सामाजिक स्थितीचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात होईल असं जाणकारांनी यावेळेस लक्षात घेतलेलं आहे आणि त्यांनी हे डोकं चालवलेलं आहे की ज्या पद्धतीनं ओबीसी मतांवरती बंडू जाधव हे स्वार होत आलेलं आहे तीच ओबीसी मतं आता आपण पुरस्कर्ते आहोत, वेगवेगळ्या ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून आपण यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि ती मतं आपल्याकडे खेचण्यात जानकर यशस्वी झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे निश्चितच जानकर आणि बंडू जाधव यांच्यामध्ये असलेली लढाई आता ही मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढाई झालेली आहे. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा थोडक्यात संपूयात. मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते बंडू जाधव जानकर यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या लेट्सअपच्या मुलाखतीमध्ये बंडू जाधवांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, निकाल लागल्यानंतर मी पहिले मनोज जरांगे पाटील यांना भेटायला जाणार आहे, कारण त्यांची प्रचंड मोठी मदत मला या लोकसभेमध्ये झाली आहे. मला आतापर्यंत मराठा समाज स्वीकारत नव्हता, परंतु यावेळेस मराठा समाजाने मला स्वीकारलेलं आहे आणि ओबीसींची मतं मला झालेलीच नाही आहे. म्हणजे ओबीसींची मतं ही जानकरांना झाली आहे आणि जो डाव आतापर्यंत बंडू जाधव टाकत होते तोच डाव यावेळेस जानकरांनी टाकला आहे. त्यामुळे चित्र उलटं झालेलं आहे, समीकरण उलटं फालटं झालेलं आहे, हे आपण या गोष्टीवरनं निश्चितच लक्षात घेऊ शकतो. तर मंडळी, ही ती काही महत्त्वाची मुद्दे आहेत ज्यामुळे बंडू जाधव आणि जानकर यांच्यामधलं हे युद्ध जे आहे परभणी लोकसभा मतदारसंघातलं, ते जानकरांनी याच्या पद्धतीचं डोकं लावलेलं आहे, त्यामुळे बंडू जाधवांचं समीकरण हे उलटं पडलंय असं आता राजकीय जाणकार सांगू लागलेले आहेत. मंडळी, हा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.